जय बघा हा गिरीश कराळे गिरीश कराळनं या पद्धतीचं कधी राजकारण केलेलं नाही मी याच्या पूर्वी पहिल्यांदा जेव्हा साहेब रुजू झाल्यानंतर विलंब होत होता मी साहेबांना पहिल्यांदा भेटायला विहिरीच्या अनुदानासाठी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष गिरीश कराळे आक्रमक वरुड गट विकास अधिकाऱ्याच्या दालनात लाभार्थ्यांचा अधिकाऱ्यांना घेराव वरुड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले असून सावकाराकडून पैसे आणून शेतकऱ्याने विहिरीचे बांधकाम पूर्ण केले आहे गेल्या दोन महिन्यापासून शेतकरी पंचायत समितीच्या खेटा मारत आहेत परंतु अद्यापही अनुदानाचे पैसे न मिळाल्यामुळे काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष गिरीश कराळे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी ने पंचायत समितीवर धडक दिली यावेळी शेतकऱ्याच्या अनुदानासाठी गिरीश भाऊ कराळे आक्रमक होताना दिसून आले साहेब गुरुवारी जर पैसे जमा नाही बोलतो मी जे क्लिअर आहे मी तुम्हाला हे म्हणणार नाही बोलत नाही जे बिचारे गरीब का ना त्यांनी विहिरी केल्या त्यांचे पैसे गुरुवारी पैसे नाही पडले साहेब नाही दोन दोन लाख रुपये अडीच लाख रुपये अडीच लाखाचा शेतकरी कसा करतो आणि विहिरी खूप कोणाला आहे आमच्यासारख्या मोठ्या लोकांना विहिरी नाही साहेब लहान शेतकऱ्याला हे हे आम्ही सगळं आम्हाला माहित आहे तो काही विषय नाही त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला एक सांगतो आम्ही असे जर सारखे राहिलो असतो तुमच्या आज जो आम्ही हे गोंधळ घालून आलो तो त्या दिवशी घातला असता ऐकलं ना आम्ही तुमचं ऑफर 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 विरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी आणि वॉशिंग मशीन फ्रीज उपलब्ध आकर्षक ऑफर वर आकर्षक गिफ्ट चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी विरा मोबाईल शॉपिंग ला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा मोबाईल रिपेअरिंग केला जाईल चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या गेल्या एक ते दोन महिन्यापासून विहिरीच्या अनुदानासाठी शेतकरी पंचायत समितीच्या खेट्या मारतोय सध्या नवनियुक्त नवीन देशमुख म्हणून इथे गटविकास अधिकारी आलेले आहेत मात्र गटविकास अधिकारी देशमुख नव्याने आले लोकांच्या आशा वाढल्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या मात्र त्या पूर्ण झाल्या नाही अजूनही अनुदानापासून शेतकरी वंचित आहे आणि त्या सर्व वंचित शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन गिरीश कराळे इथे आलेले आहेत काँग्रेसचे उपाध्यक्ष काय तुमच्या भावना आहे काय संवेदना आहे आणि नेमकं काय प्रश्न होता तुमचा देशमुख साहेब इथे जॉईन झाल्यानंतर ज्या शासनाने रोजगार हमीतून शेतकऱ्यांना विहिरी दिल्या त्या विहिरीचे कामं मोठ्या प्रमाणात आपल्या इथे सुरू झाले होते विहिरीचे काम सुरुवातीला शेतकऱ्यांनी मंजूर झाले जसा त्याला मंजुरीचा आदेश भेटला तसा सर्व शेतकऱ्यांनी त्याच्याजवळ असेल नसेल तो पैसा लावून म्हणजे वेळ पडल्यास त्याच्या वे पत्नीचं सोनं गहाण ठेवून सगळ्या कुठून इकडून तिकडून ॲडजस्टमेंट कधी कोणी सावकारा व्याजान पैसे आणून त्या विहिरी बांधल्या विहिरी बांधल्यानंतर विहीर पूर्ण झाल्यानंतर विहीर बांधेपर्यंत तो शेतकरी पहिले त्याच्या कामातच राहते त्याला खोदकाम करणे त्याला बांधकाम करणे ते, ते मटेरियल देणे तो त्याच्यात व्यस्त देत म्हणून तोपर्यंत तो विहिरीचं काम होईपर्यंत तो पैशाच्या मागं लागत नाही आणि विहिरीचं काम पूर्ण झाल्यानंतर मग त्याच्या मागे जेव्हा मजुराचा तगादा लागते मजूर त्याच्या घरावर येतात ते मिस्त्री त्याच्या घरावर येतात सिमेंट लोखंडचे व्यापारी जे आहे दुकानदार जे ते जेव्हा घरात येतात तेव्हा तो पंचायत समितीमध्ये खेटा घालण्यास सुरुवात किती शेतकऱ्यांचा प्रश्न असा प्रलंबित आहे की पूर्ण पूर्ण जेवढ्या शेतकऱ्यांना काम पूर्ण केलं आहे तेवढ्या एकशे जवळपास दीडशे पावन दोनशे शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की ज्यांनी काम केलं आणि त्यांना निवडणुकीचे वारे चालू आहे आगामी विधानसभा डोळ्यासमोर आपण ठेवून आलेला खरंच शेतकऱ्यांचे हे बघा हा गिरीश कराळे गिरीश कराळ्यानं या पद्धतीचं कधी राजकारण केलेलं नाही आहे मी याच्यापूर्वी पहिल्यांदा जेव्हा साहेब रुजू झाल्यानंतर विलंब होत होता मी साहेबांना पहिल्यांदाही भेटायला आलो मी तेव्हाही बोललो ना आता की साहेब ह्या शेतकऱ्यांच्या पैशात तेव्हा मी काही त्यांच्यासोबत हा तमाशा केला काय मी त्यांना म्हटलं त्यांचं ऐकून घेतलं कारण मी पहिल्यांदा त्यांच्याकडे आलो होतो त्यांनी सांगितलं काय यांनी परिपूर्ण फाईल टाकल्या नाही म्हणून विलंब झाला मी ऐकलं त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण विहिरीच्या तपासण्या विस्तार अधिकाऱ्याकडून करून घेतल्याचे आपल्यासमोरच त्यांनी सांगितलं मी राजकारणासाठी राजकारण करत नाही आम्ही सगळे हे जेव्हा शेतकरी पाठ्या माझ्या पाठीमागं लागले आणि आता पेरणी सुरू झाली पाऊस सुरू झाला आणि त्या शेतकऱ्याजवळ पै पे, पेरणीसाठी पैसे नाही आहे उद्या आपल्या वरुड भागातल्या कोणी शेतकऱ्यांना पैसे भेटले म्हणून आत्महत्या जर केली पैसे भेटले नाही म्हणून जर आत्महत्या केली कोण जबाबदार राहील चर्चे दरम्यान पाच दिवसाचा अवधी तुम्हाला अधिकाऱ्यांनी दिलेला आहे समजा याही कालावधीमध्ये जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही तर आपला पुढील पवित्रा काय राहील आम्ही सगळे शेतकरी पैसे जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत बी ओ साहेबाच्या कार्यालयात थे आंदोलन बांधू म्हणजे रात्रंदिवस उपोषणी घरी जाऊन पैसे घेण्यापेक्षा तिथं घेतलेली काय वाईट आहे आपण पाहू शकता पाच दिवसाचा अवधी आपल्याला इथे आदरणीय गिरीश भाऊंनी अधिकाऱ्यांना दिलेला आहे त्या दिवसापर्यंत जर पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा भाऊ कराळे यांनी अधिकाऱ्यांना दिलेला आहे पाहू शकता सोहम न्यूज एच डी महाराष्ट्र न्यूज कॅमेरामन राहुल जाधव सह स्वप्न आजनकर वरुड